त्याचबरोबर फायनान्शियल फ्रॉड हे मोठ्या प्रमाणात वाढले अध्यक्ष मोदय माझ्या मतदारसंघामध्ये सिस्पे नावाचा एक प्रकार चाललेला शेकडो कोट रुपये लोकांचे त्यामध्ये गुंतलेले आहेत आणि जर हा सिस्पे फेल गेला तर माझ्या मतदारसंघ परत एकदा दहा वर्ष मागे गेल्याशिवाय राहणार नाही कारण अनेक शेतकऱ्यांचे पैसे त्याच्यामध्ये शेतीच्या दृष्टिकोनातनं दोष करणं खूप सोपा असतं पण पर आत्मपरीक्षण परीक्षण करणं हे अतिशय महत्वाचं असतं जर खरंच ही अवस्था जगबुडीची असते हा जो नरेटिव्ह स्प्रेड केला जातोय ही जर जा परिस्थिती खरंच असती तर आज इतकी मोठी संख्या आमची नसती आणि शेवटी साडे दहा पर्यंत मलाही वाट बघायची गरज पडली नसती इतकी मोठी संख्या इतकी मोठी मेजॉरिटी आज जी आम्हाला मिळालेली आहे त्याचं कारण जनतेचा आमच्यावरती विश्वास आहे कितीही नरेटिव्ह स्प्रेड करायचा प्रयत्न केला की आज हे सरकार काम करत नाही तर हा नक्कीच फेक नरेटिव्ह असणार आहे माझं एक मत आहे अ नेशन थ्राईव्स वेन गव्हर्नन्स इज फेअर फर्म अँड फॉरवर्ड थिंकिंग देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये हे सरकार सक्षमपणे काम करत आहे आणि उत्तम पद्धतीने काम करत आहे त्यांच्या माध्यमातून एक आपल्याला जी लिडरशिप मिळालेली आहे एक व्हिजनरी आणि फर्म लिडरशिप मिळालेली आहे आणि ती फर्म मेजॉरिटी असताना आज जनसुरक्षेसारखा एक विधेयक आणण्यात आलं आणि अनेक असताना या विधेयकामध्ये आज नार्कोटिक्सला आपण घेतलेला आहे माझी या सरकारला विनंती असणार आहे की आता आपल्याकडे एवढी मोठी मेजॉरिटी आहे याच्यामध्ये कायद्यामध्ये सुधारणा होणं गरजेचं आहे आणि सुधारणा होत असताना आज अनेक सदस्यांनी सांगितलं ऑनलाईन रमी असेल बिंगो असेल असे निरनिराळे प्रकार या राज्यामध्ये होत आहेत याला सुद्धा आपल्याला ह्या सगळ्यामध्ये मकोकामध्ये घेऊन यावं लागणार आहे त्याचबरोबर फायनान्शियल फ्रॉड हे मोठ्या प्रमाणावर वाढलेत अध्यक्ष मोदय माझ्या मतदारसंघामध्ये सिस्पे नावाचा एक प्रकार चाललेला शेकडो कोट रुपये लोकांचे त्यामध्ये गुंतलेले आहेत आणि जर हा सिस्पे फेल गेला तर माझ्या मतदारसंघ परत एकदा दहा वर्ष मागे गेल्याशिवाय राहणार नाही कारण अनेक शेतकऱ्यांचे पैसे त्याच्यामध्ये शेतीच्या दृष्टिकोनातून आज आमच्या सरकारने इतकी मोठी कामं हातामध्ये घेतलेली आहेत एआयचा वापर हा एग्रिकल्चरमध्ये कसा करता येईल या दृष्टीकोनातनं खरंतर प्रयत्न चालू आहे कारण शेती ही निसर्गावरती अवलंबून आहे कोणीही प्रेडिक्ट करू शकत नाही पण एआय ज्या पद्धतीने विकसित होत आहे उद्याचं वेदर हे प्रेडिक्शन करू शकतात उद्याचा येणारा काळ हा प्रेडिक्ट करू शकतात त्यामुळे उद्या आमच्या शेतकऱ्यांना कुठेतरी दिलासा मिळू शकतो त्यांचं नुकसान टळू शकतं या दृष्टिकोनातून जर सरकारने प्रयत्न केलेला आहे याला थोडासा आपल्याला वेग घ्यावा लागणार आहे मी मगाशी सांगितलं की गव्हर्नन्स फेर फर्म अँड फॉरवर्ड थिंकिंग हे खूप महत्वाचं आहे पण याच्याबरोबर वेगळी तितकाच महत्वाचा आहे आज या राज्याचं मंत्रिमंडळ हे वेगाने काम करत आज सरकार वेगाने काम करत आहे सरकार बरोबर प्रशासनाला तितक्याच ताकदीने काम करावं लागणार आहे तितक्याच वेगाने काम करावं लागणार आहे तर हे सगळे प्रश्न मार्गी लागू शकतात एकोणीसशे ला माझे वडील ज्यावेळेस या सभागृहामध्ये आले होते त्यावेळेस माझ्या मतदारसंघामध्ये अवघे दोन सबस्टेशन होते आज दोन वरती हे सबस्टेशन गेलेले आहेत इतकी मोठी कामं या मतदारसंघामध्ये सुरू आहेत आज सोलारच्या माध्यमातून जरी टिकावत असेल तरी उद्याचा दृष्टिकोन पाहिला तर सोलार पंप्स हे मोठ्या प्रमाणावरती झाले पाहिजेत माझी सरकारला विनंती असणार आहे की आपण ठराविक ज्या कंपन्या केल्या याच्यामध्ये आणखी कंपन्या कशा वाढू शकतील जर एखाद्या शेतकऱ्याला प्रायव्हेट एखाद्या सोलर कंपनीकडनं जर पंप घ्यायचा असेल तर त्यांना ती सुद्धा मुभा दिली पाहिजे ही मी अध्यक्ष आपल्या मार्फत विनंती करतो माझ्या मतदारसंघामध्ये एमआयडीसी आता शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे याला थोडासा वेग घेणं गरजेचं आहे मला खात्री आहे की हे सरकार हे सर्व अधिकारी तेवढ्या वेगाने काम करतील हे करत असताना आमच्या मतदारसंघातला सगळ्यात जिवाळ्याचा प्रश्न म्हणजे डिंबे मानेटो बोगदा याला अनेक दिवसापासून मंजुरी मिळालेली आहे पण दुर्दैवाने दोन हजार एकोणीस ते बावीस मध्ये याला थोडीशी त्या ठिकाणी कुठेतरी याला स्थगित थांबलं होतं याला परत वेगवान करावा लागणार आहे हा प्रकल्प पर परत एकदा सुरू करावा लागणार आहे त्याचा फायदा माझा आणि आपल्या मतदारसंघापर्यंत अनेक जणांना त्याचा झाल्याशिवाय राहणार नाही त्याचबरोबर साखळी योजना जी आहे तिला वेगवान करावं लागणार आहे अध्यक्ष महोदय तसे मुद्दे अनेक असतात मलाही खात्री आहे मी कोणाचीही या ठिकाणी परीक्षा घ्यायला बसलो नाही कारण सकाळपासून आपण बसलात मी पण त्या ठिकाणी बसलेला आहे माझी आपणा सर्वांना विनंती आहे की ज्या मन लावून म्हणजे ह्या सभागृह जितकं मन लावून काम करत याचा संदेश संपूर्ण राज्यामध्ये संपूर्ण प्रशासनामध्ये जाणं गरजेचं आहे ज्या तळमळीने आपण या ठिकाणी प्रश्न मांडतो त्याच तळमळीमध्ये या सभागृहाच्या बाहेर असणाऱ्या अधिकाऱ्यांनी सुद्धा आपली जाणीव ठेवली पाहिजे एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो अध्यक्ष महोदय धन्यवाद सभा